नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचा निर्धार जिल्हाधिकारी अजित कुंभार. सर्व परीक्षा केंद्रावर कलम एकशे चौवेचाळीस लागू. बारावीत यंदा कठोरतेने कॉपीमुक्त अभियान राबवण्याचा आदेश राज्य सरकारने दिला आहे. या आदेशाचे पालन करताना जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी एक महाविद्यालय पर्यवेक्षक शिक्षक यांना दुसऱ्या शाळेतील शाळेत पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचे प्रामाणिक शाळा संस्था चालकांनी स्वागत केले, पण ज्यांचे सेंटर आणि महाविद्यालय हे कॉप्यांच्या भरोश्यावर चालविले जाते त्यांच्यासाठी मात्र हा निर्णय झोप उडवणारा ठरला आहे. त्यांनी धावाधाव करत राज्यमंत्र्यांकडे या विषयाची तक्रार केल्याची माहिती आहे. संवेदनशील शाळा व महाविद्यालयाचा यात समावेश असल्याने अनेकांनी भुवया उंचावल्या आहे. एकीकडे शासनाने कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचा निर्धार व्यक्त केला आहे, तर दुसरीकडे कॉपीसाठी काही संस्था चालकांनी निर निर्माण केलेला स्वतंत्र झोन चर्चेत आहे. आणि आता तर या स्वतंत्र झोनची चौकशी करत भ्रष्टाचाराची पाळेमुळे शिक्षण मंत्र्यांनी खोदण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केवळ परीक्षा काळात शाळा व महाविद्यालयातील शिक्षक पर्यवेक्षक यांचे केवळ पेपर काळात नियुक्तीच्या ठिकाणी परीक्षा केंद्रावर न ठेवता दुसऱ्या परीक्षा केंद्रावर पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचे स्वागत व्यापक प्रमाणात करण्यात आले. महाविद्यालयांनी काही जिल्हाधिकारी यांचा सत्कार घेत कॉपीमुक्त अभियानात जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन करण्याचा निर्धार व्यक्त केला. राज्यातील या अभिनव प्रयोगाचे सर्वत्र स्वागत होत असताना कॉपीच्या भरोशावर असलेल्या विद्यार्थ्यांचे व संस्थाचालकांचे धाबे दणाणले आहे. जिल्हाधिकारी अकोला यांची दक्षता समिती सभेत दहावी व बारावीच्या परीक्षा केंद्रावरील गैरप्रकार रोखण्यासाठी व परीक्षाचे सुरळीत संचालनाकरिता शासनाने कॉपीमुक्त अभियान व दक्षता समितीची सभा जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडली. यामध्ये जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रावर कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आले आहे. कॉपीमुक्त अभियान राबविण्यावर भर देण्याचा आदेश यावेळी देण्यात आला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.